वाणी साहेब बसलोय, हा कमीत कमी रस्त्याच्या लेवलपासून 2 फूट खड्डा आहे साहेब. 2 फुटाच्या खड्ड्यामध्ये मी बसलोय. या खड्ड्यातून जे वाहन जाईल त्याचं सस्पेन्शन, त्याचा ॲक्सल, त्याचे टायर याची वाट लागणार. मग हे लोकप्रतिनिधींना दिसत नाही का? मागील 2 वर्षापासून मी बॉम्ब मारतोय की जिल्हा परिषद बरखास्त झाल्यापासून ह्या रस्ता नादुरुस्त आहे. ह्या जुन्नर तालुक्याच्या लोकप्रतिनिधी अतुल शेठ बेनके साहेबांनी तालुक्यात करोडो रुपयाचे निधी टाकले, मग ह्या ग्रामीण 257च्या रस्त्याला का निधी टाकला नाही? मग उंब्रज, उंब्रज नंबर 1, उंब्रज नंबर 2, पिंपळवंडी, काळवाडी ह्या इथून येणारा शेतकऱ्यांचा कृषी उत्पन्न बाजार समिती ओतूरमध्ये इथून माल जातो साहेब. आणि ह्या रस्त्याची जर अशी अवस्था वाईट असेल तर शेतकऱ्यांनी न्याय कोणाकडे मागायचा? आता सगळ्यांना वाटते आम्हाला आमदार व्हायचं, आमदार जरूर व्हा, पण आमदार होत असताना प्रथम नवरात्र चालू होण्याच्या आत 4 ऑक्टोबरला नवरात्र सुरू होते साहेब, त्याच्या आतमध्ये यांनी हे खड्डे बुजवावेत. जर हे खड्डे बुजवले नाही तर काळवाडी, पिंपळवंडी, उंब्रज नंबर 1, उंब्रज नंबर 2 विधानसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकणार आहे.